कोल्हापूर उत्तर मतदारसंघाबद्दल बोलायचं झालं तर परवाच्या झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये, दोन हजार चौदा साली झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना सगळे वेगळे लढले होते. त्यावेळी मी काँग्रेसकडून लढलो होतो. तर आपण बघितलं, भारतीय जनता पार्टी चाळीस हजार, काँग्रेस पन्नास हजार आणि आदरणीय श्रीसागर शिव शिवसेनेचे हे साठ हजार, म्हणजे या फरकानं हाय होतं. दोन हजार एकोणीसला जी परत निवडणूक झाली त्यावेळी युती होती. युतीमध्ये मला सांगितण्यात आलं की बाबा युती आहे आणि तुम्हाला थांबावं लागेल, शिवसेनेला ही जागा वाटून गेल्या. आणि दोन हजार बावीसला जी दुर्दैवानं पोटनिवडणूक लागली, आमदार माजी आमदार चंद्रकांत जाधव कैलासवासी हे वारल्यानंतर ही पोटनिवडणूक झाली. त्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं सर्व अभ्यास करून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला ही निवडणूक लढवण्याची संधी दिली. त्यावेळी आपण बघितलं असेल की दोन हजार चौदाला असलेली मते आणि त्यानंतर दोन हजार बा बावीसला स्वबळावर म्हणजे फक्त एकटी भा भारतीय जनता पार्टी लढून देखील जवळजवळ एकोणऐंशी हजार मतं भारतीय जनता पार्टीला मिळाले आहेत. आणि गेले सलग पण दहा पंधरा वर्षे मी या सामाजिक कार्यामध्ये, राजकारणामध्ये मी कमी आहे पण सामाजिक कार्यामध्ये असल्यामुळं मला लोकांनी चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स दिला आहे. आता पण येणाऱ्या चोवीसच्या पोटनिवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी नक्कीच या सीटचा दावेदार आहे. त्यामध्ये जो काही पक्ष निर्णय घेईल त्या पक्षाच्या निर्णयाबरोबर आम्ही नक्की आहे. पण लोकांची जी भावना आहे ती पक्षानं त्याचा विचार करावा ही आम्ही आमची भावना आहे.